नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. पारू गावाकडे शेतामध्ये बुजगावण्याला बोलत असते. तिला आदित्यची खूप आठवण येत असते. म्हणते, तुम्हाला खरं सांगू का, आदित्य सरांशिवाय ना मला करमतच नाही. तेव्हा आदित्यचा आवाज येतो, म्हणतो, पारू मी तुला इकडून घेऊन जाणार आहे. तर पारूला वाटतं आदित्य सरांचा आवाज गणीने काढला आणि माझी चेष्टा करतोय, म्हणून ती गणीला म्हणते, गणी तू बोललास का? तर गणी म्हणतो, मी कुठं बोललो. तर पारू त्याला मारायला जाते, त्याने चेष्टा कशी केली म्हणून त्याच्या मागे. तर मारायला जात असताना ते बुजगावणं तिला जाऊच देत नाही. तर पारू त्या बुजगावण्याचं तोंड उघडते, तर आत आदित्य दिसतो. तिला धक्काच बसतो. आदित्य पारूला म्हणतो, पारू आता तुझ्याशिवाय मला करमत नाही. पारू आता माझं सगळं आयुष्य हे तुझं झालंय. म्हणून दोघेही प्रेमाने एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात, खूप आनंदी असतात पारू आणि आदित्य. तर हा प्रेमाचा प्रवास आदित्य आणि पारूचा सुखाचा होईल का, का अहिल्यादेवी त्यात खोडा घालेल, हे बघणं रंजक आहे मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.